हाय फ्रेंड्स, sankranti sankranti म्हटलं म्हणजे नवीन वर्षातला पहिला सण. तर पहिल्या सणाची सुरुवात मी देवपूजेने केली. तर देवपूजेनेच माझ्या प्रत्येक सणाची आणि दिवसाची सुरुवात होत असते. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी सर्व जे सामान वगैरे आहे वाणाचं ते काढलं. त्यानंतर गाईसाठी नैवेद्यामध्ये छान अशी मुंगाची खिचडी, तूप वगैरे ते काढलं. गाईंची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर वाणाचं जे सामान आहे, ताट वगैरे ते काढून घेतलं आणि आता करत आहे sugad pujan. तर sugad pujan करण्यासाठी सर्वात आधी खाली छान असा काप रांगोळी काढली, त्यावरती कापड वगैरे ठेवला आणि त्यावरती ठेवत आहे सुगडं. तर आधी तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून घेतली आणि त्यावरती दोन सुगडे ठेवलेले आहेत. तर इथं मी आणि माझ्या सासूबाई आमच्या दोघींच्या नावांचे दोन सुगडे ठेवले. सुगड्याची पूजा केली. सुगड्याची पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ज्या देवी असतात त्यांनासुद्धा मी वाण वगैरे देत असते, म्हणून त्यांची पूजा केली, त्यांना वाण दिले. त्यांचं वाण देऊन झाल्यानंतर, नमस्कार करून झाल्यानंतर आता सासूबाईंना वाण देत आहे. सासूबाईंचं वाण देऊन झालं, ओटी वगैरे भरून झाली आणि आता आम्ही आलो आहेत आमच्या गावातल्या मंदिरामध्ये. तर आमच्या गावामध्ये देवीचं मंदिर आहे. तिथं आम्ही देवींना वाण वगैरे दिलं, नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर तिथं खूप साऱ्या महिला मंडळी होत्या. त्या सर्व सखींसोबत मी सुद्धा आम्ही एकमेकांना वाण वगैरे वाटप केले. वाणांचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही छान असे फोटो काढले. अशा प्रकारे आमच्याकडे संक्रांतीचे पूजन वगैरे केले जाते. तुमच्याकडे काय करतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया, बाय.